लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात मंगळवारी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गसह 11 मतदारसंघात मतदान होणार आहे. या मतदारसंघातच वेधशाळेने उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय. त्यामुळे पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील मतदानाप्रमाणे तिसऱ्या टप्प्यातही उष्णतेच्या लाटेमुळे मतदानाची टक्केवारी घसरण्याची भीती आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, लातूर, धाराशिव, सोलापूर व अन्य काही जिल्ह्यात वेधशाळेने 7 मे रोजी उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या व दुसऱ्या टप्प्यात मतदान कमी झाले होते. त्यामागे उष्णतेची लाट हे एक कारण होते. आता तिसऱ्या टप्प्यातही येलो अलर्टचा इशारा दिल्यामुळे राज्याच्या निवडणूक विभागासमोर एक मोठे आवाहन निर्माण झाले आहे. उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन मतदान केंद्रांच्या बाहेरील मंडपाचा आकार वाढवण्यात आलाय. मतदारांसाठी प्रतीक्षा खोली बांधून त्यामध्ये बसण्याची सोय करण्यात येणार आहे. प्रत्येक बूथवर ORSची पाकिटे दिली जाणार आहेत. उन्हाच्या तडाख्यामुळे मतदार सकाळच्या वेळेत मतदानासाठी बाहेर पडतात आणि मग त्यानंतर संध्याकाळी मतदानासाठी बाहेर पडतात. त्यामुळे 5 ते 6 वेळेत मतदारांची संख्या वाढते. विशेष करून उन्हाळ्यात मोठे आवाहन असल्याचे राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी सांगितले.